मराठे नियमात हे हैदराबाद गॅजेटियर मध्ये आहेत, त्याच्यामुळं मराठवाड्यातला मराठा थोड्याच दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेलेला दिसणार. मिशा पिळून नाही, छाती ठोकून सांगतो, पुरे मराठी मराठवाड्यातल्या आरक्षणातले गेलेले दिसणार. आणि पश्चिम महाराष्ट्रात सांगतो, शिवेंद्रराजे साहेबांनी जबाबदारी दिली मी त्यांचं पंधरा दिवस म्हणले ते एक महिन्यात मला तेही लागू पाहिजे हे सांगितलं. हैदराबाद गॅजेटियर अठराशे एक्क्याऐंशी ला सांगतं की पंचवीस लाख कुणबी होती. पंचवीस लाखाचे आतापर्यंत सहा सहा सात सात माणसं या कायद्याच्या धारा दीड ते दोन करोड मराठी एकट्या पश्चिम महाराष्ट्रातली गॅजेटियर मुळे आलो. काय पाहिजे मराठ्यांनी या जी आरचा काही उपयोग नाही, खोटाचे नोंदीत असलेले लोक याच्यात जाणारच नाहीत असल्या म्हणणाऱ्या पैदाशीवर विश्वास ठेवूच नका. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच असल्या पैदाशीवरती विश्वास ठेवूच नका.
के पाटील असं असं म्हणाले.
आगे आगे देखो होता है काय. मुंबईत गए म्हणजे पाय ठेवून देणार नाहीत, पाय ठेवून देणार नाहीत मराठ्याला. मराठ्याच्या पत्राने पुढं पाय ठेवले हा, आणि मोकळे नाही आले, ओरिजिनल जिंकून आले यावेळी, ओरिजिनल. परत कोणाला त्रास नाही, कोणाची चोरी केली नाही, कोणाची वस्तू उचलली नाही, गाड्या व्यवस्थित लावल्या, थोडा अंगात गुण आमच्या थोडंफार उड्या आणल्या असत्या, उलीतली पवले असतील, उलीतली झोके बांधले असते, पुलाला बांधू शकते, त्याचं ना करीत नाही रे बाबा मी. कबड्डी खेळले असतील, पाट्या सुरपाट्या खेळले, परत दही अंडी खेळले जणू, ढोल ज्याला वाजत होते त्यांनी वाजिले, नाचले थोडे. आमचं हिंदू येत आम्ही, आमच्यात मर्दानी खेळ, थोडे संस्कार आले असते, थोडे पट्टे उड्या कुस्त्या खेळले जणू. या हा झाटेल का हा फा झाटेल ते ता झाटेल, हा ता झाटेल, ओंबे का ओंबर ओंबर शेराय नाव जरा नीट फार येते हात लायचे तरी जिकडं तिकडं टाटा मला नाही घेता. सगळीकडं माझे मित्र शांततेत गेले, शांततेत आले, पण मराठ्यांचे मान खाली होईन असं एकही पोरगं वागलं नाही, जिंकून वापस आले. फक्त फक्त पुन्हा पुन्हा सांगतो, करीन तर तुमच्या लेकरा बाळाचं वाईट पाऊल उचलणार नाही, कोणावर विश्वास ठेवू नका. तुम्हाला मराठवाडाच आरक्षणात घातलं लागेल. सत्तर वर्ष गेलं नाही मराठवाडा आरक्षण, आता हळूहळू पाहण्यात जाईन ना, मग माझ्यावर विश्वास नाही ठेवायचा, चांगलं काम करणार म्हणून त्यांच्या ठेवायचं वैर पोरा हो तुम्हाला.
विखे पाटील असं म्हणतायत की जरांगे पाटील हे शिल्पकार आहेत, निष्पाप आंदोलन त्यांनी केलं, मात्र हे सगळं घडवून आणण्यात फडणवीस यांचा मोठा वाटा आहे आणि त्यांनी ते केलं.
अठराशे एक्क्याऐंशी ला सांगतं की पंचवीस लाख कुणबी होती. पंचवीस लाखाचे आतापर्यंत सहा सहा
तिकडचे असेही म्हणतात विचारवंतांनी आता शांत बसावं, अंमलबजावणी होणार. पाटील हे शिल्पकार आहेत, निष्पाप आंदोलन त्यांनी केलं, मात्र
अठराशे एक्क्याऐंशी ला
आमचंही तेच
हे सगळं घडवून आणण्यात मोठा वाटा आहे.
सांगतं की पंचवीस हे चाबऱ्या लोकांनी शब्द त्यांनी त्यांना
पंचवीस लाखाचे आतापर्यंत सहा सहा
तिकडचे असेही
वाटतं समाज मोठा होण्याऐवजी समाजाचं वाटोळं व्हावं, अशा लोकांनी थोडा समाज हिताचा शांत बसावं. तुमचा इगो दुखला ते आम्हाला मराठ्याला कळतंय. तुम्हाला मान पाहिजे, सन्मान पाहिजे, आमदारक्या पाहिजे, खासदारक्या पाहिजे, पैसे पाहिजे, ते जरा तुमचे बुडायला लागले. थोडी अंमलबजावणी होऊ द्यावी. अंमलबजावणीला मराठ्यांच्या काही समन्वयकांनी, काही अभ्यासकांनी अडथळा आणू नये. माझ्या समाजाचं कल्याण होऊ द्यावं आणि मराठ्यांनी लक्षात ठेवावं, अंमलबजावणी होईपर्यंत या लोकांना शांत राहायचं सांगा. बाकीचं मी बघतो ना. समितीच्या टायमाला बी मराठ्यांना हे लोक असंच म्हणले होते काही मिळणार नाही, मिळालं. तुम्ही एक एकूण बोलल्यामुळं हे हाणून पडले. तसं तुम्हाला यांच्या विरोधात मीडिया, सोशल मीडियात बोलावं लागणार आहे मराठ्यांना. आता इतके दिवस बोललो नाही आपण, आता यांचा बाजार उठावा लागणार आहे, नसता हे आपलं कल्याण होऊ देणार नाही. आणि मीही अंमलबजावणी झाल्याच्या नंतर करणार होतो, पण तरीही आता करतो की दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, विखे पाटील साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळ सगळं आम्ही मनापासून आभार मानतो की तुम्ही जी आर काढला, तो टिकवायची जबाबदारी तुमच्यावरती, हेही आम्ही तिथेच सांगितलंय. मराठ्यांचे अडचणी आले नाही पाहिजे हेही सांगितलं. हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, त्याप्रमाणे दिना आठ टाइम वन मध्ये म्हणजे ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र वाटप करा. तुमचं मनापासून आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. सगळ्या पत्रकार बांधवांचं, सगळ्या चॅनलच्या संपादकांचं, सगळ्या सगळ्यात आधी कॅमेरामनचं, लय जण दोन तीन जण वरून पडले तर थोबड फुटले त्यांचे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. डॉक्टर मंडळीचं कौतुक करतो, सगळ्या वकील बांधवांचं, विशेष करून पुण्याच्या सगळ्या, मुंबईच्या सगळ्या टीमचं, त्यांनी खूप मेहनत घेतली या आंदोलनात. सगळे एक नाव घेतलं तर मग दुसरं विसरून राहील, म्हणून महानगर मुंबईतल्या सगळ्या कट्टर जातवान अस्सल मराठ्यांचं मनापासून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्यांनी जेवायला कमी पडलं म्हणून बाहेर गावून पाठवलं त्यांचंही मनापासून मनापासून कौतुक करतो. वकिलांपासून मुंबईतल्या सगळ्या पोलीस बांधवांचं सुद्धा काहींनी सहकार्य केलं, काहींनी थोडे येडेवण केलं, तर मग त्यांचं मनापासून आभार. बलकवडे साहेबांनी खूप मेहनत घेतली त्याच्यामध्ये, त्यांचंही खूप आभार. मुंबईतल्या सगळ्या पोलीस बांधवांचं सुद्धा काहींनी सहकार्य केलं.
आणि सामान्य मुंबईकरांनी आम्हाला मात्र खूप साथ दिली.
मुंबईकरांचे सगळ्या जाती धर्माचं दलित, मुस्लिम, परप्रांतीय, जैन, मारवाडी, मराठा, जे जे कोण कोळी बांधव, आदिवासी बांधव, सगळ्यांनी खूप साथ दिली. त्यांचंही मनापासून खूप खूप मनापासून आभार. आणि शेवट गरीब माझे रानातले कामं सोडून मुंबईकडे आलेल्या सगळ्या आंदोलकांचं आणि महाराष्ट्रातल्या सात कोटी मराठ्यांचं कधीच ऋण विसरणार नाही. तुम्ही तुमच्यासाठीच लढले, पण खांद्याला खांदा लावून लढले. मनोज जरांगे मरेपर्यंत तुमचे लेकरच मोठे करणार आणि म्हणून तुमचे खूप आभार. पण इथून पुढं दुसऱ्याने सांगितलं त्यांच्यात विश्वास ठेवू नका. नसतं मग काम करताना थोडं मन दुखतं. आपण जर एवढं काम करतो, इमानदारीनं करतो आणि आपण जर दुसऱ्याचं ऐकायचं म्हणल्याच्या नंतर मी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणातच घातल्याला दाखवीन. तुम्ही निवांत झोपा आनंदी, बस काही अपेक्षा नाही मला.
तुम्ही परतले तिकडे धडाधड गुन्हे दाखल झाले. आतापर्यंत नऊ अज्ञातांवर गुन्हे, नऊ वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत.
ही जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतली. मुंबईत जेवढे गुन्हे दाखल झाले, मुंबईत जेवढ्यावरती फाईन मारले गेले, हे आम्ही माघारी घेतो. कोणी फाईन भरू नका. केसीचा सुद्धा सगळा निपटारा करून घेतो. झालेल्या हे विखे साहेबांनी सांगितलं ते मी करून घेतो. त्यामुळं मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. मी जीवनच मराठ्यासाठी जगतोय. तुम्हाला ताण होईना असं मी वागणार नाही.
म्हणजे प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे पाटील, तुम्ही परत आल्यानंतर, रात्री परत आल्यानंतर सगळे लोक कार्यकर्ते परत आल्यानंतर गुन्हे नंतर दाखल केले. आज सकाळी रस्त्यावर रहदारीवर अडथळा निर्माण करणे, वेगवेगळे गुन्हे दाखल झाले, ते अज्ञान व्यक्ती.
आपण अज्ञात व्यक्तीवरती झाले तर अज्ञात कोण आहे आम्हाला माहित नाही, ते दुसरेच असू शकते सरकार. पण जर आमचा कोणी असेल तर विखे पाटील साहेबांनी सांगितलं की सगळे माघारी घेऊ ताबडतोब, ती माघारी घेतले जातील. पोरांनी त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. तिथं दोन आमचे बलिदान भावांचे गेले अटॅक, त्यांच्या सुद्धा घरच्याला नोकरी आणि निधी देण्याचं मी ताबडतोब कबूल करून घेतलं. आम्ही खूप दुःखी आहेत, त्या कुटुंबाच्या सोबत आहेत, त्यांना कधी उघडं पडू देणार नाही घेत आम्ही. परत जुन्नरला सुद्धा देशमुखांचं बलिदान केलेलं आहे. आपल्या इकडं सुद्धा एक दोन चार पोरांना मार लागला ते, त्यामुळं सगळ्यांच्या सोबत येत आम्ही, कोणालाही उघडं पडू दिलं जाणार नाही. न्याय झाला हे मात्र सत्य आहे. फक्त पुन्हा तेच सांगतो, न्याय करणारा माणूस समाजाला मी भेटलो.
लोकांना वाटतं याला काहीतरी बदनाम करून षडयंत्र रचून याला बाजूला लोटा, म्हणजे आपल्याला काम करता येईल. आता आरक्षण विषय संपतच आलाय आणि जर आरक्षण विषय संपू द्यायचा नसला, आपल्या पोळ्या भाजत नाही, तर मग याला बदनाम करा, षडयंत्र रचा आणि याला बाजूला काढा. याच्यावर मात्र मराठ्यांनी लक्ष ठेवा, सगळ्यांनी सावध व्हा. आपण यांच्यावर बोलत नव्हतो पण नाविलाजाने आता आपल्याला सुद्धा यांच्यावर बोलावं लागणार आहे. सगळ्याला आरक्षणात घालतो मी दम्मा दम्मानी दम्मा दम्मानी, थोडं थांबा. तुम्ही पन्नास साठ वर्ष दम धरला तेव्हा जमलं, आता थोडा दम, तीन कोटी गेले, आता दोन्ही कोटी जाते दोन्ही गॅझेटियर मध्ये, हैदराबाद मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच करोड गेले, काय घरी जाऊन दिले देतो.
हैदराबाद असा एक प्रश्न पुढे येतोय की एखाद्या जातीला मागासवर्ग अधिकार जो आहे मागासवर्ग आयोगाला
मागासवर्ग सिद्ध करायला आम्ही पन्नास टक्क्याचं वरचं आरक्षण मागत नाही. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मागितलं तर हा विषय म्हणजे कालच्या जी आरचा विषय होतो काय, मागासवर्ग आयोगाकडे जाणार. आम्ही पूर्वीच मागास सिद्ध येतं, ओबीसी यादीच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे आणि आम्ही सगळे कुणबी आहेत, त्यामुळे आम्हाला मागास सिद्ध करण्याची गरज नाही. आमच्या नोंदी आहेत, जेवढ्या आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षणात गेले, कोणाला मागास सिद्ध करावं लागलं का? करावं लागलं का? नाही, कारण त्या नोंदी आहेत. तुम्हाला वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला मागासवर्ग आयोगाकडून सिद्ध करावं लागतं. आमच्या नोंदीच्या आहेत, त्यामुळे ऑलरेडीच आम्ही मागास आहेत आणि ओबीसी आरक्षणाचे त्र्याऐंशी क्रमांकाप्रमाणे दोन हजार बाराच्या कायद्याने आम्हाला व्हॅलिड केलंय.
हा जी आर शिस्त आहे अंमलबजावणीवर.
त्यांनी जो ज्यांनी व्हॅलिड केले किंवा ज्यांनी हा जी आर काढलाय ना, त्या जी आर काढणाऱ्या उपसमितीला हा अधिकारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
उपसमितीला पूर्ण अधिकार कॅबिनेटनं आणि मुख्यमंत्र्यांनी अधिकार दिलेले आणि त्या ही उपसमिती करते. काही चुकलं सुधारित काढायला लागेल म्हणलं ना, कशाला आहे मी आहे कशाला? समाजासाठी मी जगतोय, समाजाने शांत राहायचं. आभार, मी चुकू शकतो, एखाद्या समाजही चुकू शकतो. मग काय आपण काय फाशी देते काय, मग डोक्यात दगड घालायचा का? आपण त्यात सुधारणा करायची आणि पुढे जायचं. आता उद्या बारा वाजता मी अभ्यासकांना पुन्हा बोलवलंय, पुन्हा चर्चा करणार. निकाली सुईच आहे का? पण मराठ्याच्या पदरात ओरिजिनलच टाकणार.
एक विषय असा आहे की अतुल भिलोडेंनी काय ते असं म्हणतायत की या सीटचा अंमलबजावणीवर पण शंका आहे, शिक्षक नोकऱ्यांवर स्पष्टता त्याच्यामध्ये दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरळ भाषा न वापरता विविध अर्थ निश्चित आहे याची.
मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्यांना सरसकट आरक्षणात घालणार. क्रिस्टन प्रेस्टन बिल्टन जाऊन तिकडे यांच्या असल्या अभ्यासामुळे भाषणामुळेच माझ्या समाजाचं सत्तर वर्ष वाटोळं झालं. मी दोन वर्षात इतका तुकडा पाडलाय, काय पाहिजे समाजाला आणखी?